बाबू. कुठला लोकेशन आहे ओळखा बरं मंडळी. बाळवाडी बीबी आणि याच्या पलीकडल्या साईडला शिळोणा शिवार. दाखवतो एक मिनिट. यू टर्न मारणार लागतो आपण. हे बाळवाडी बीबीचा, हे बोगदा आणि ह्या माळाच्या पलीकडून शिळोणा. कालचा आपण व्हिडिओ बनवला होता ना कोंबडी फार्मचा, कोंबडी शेडवाला इंजन वडायला, तर ते याच्या पलीकडला भाग आहे आणि हे अलीकडला आहे. तिकून सुरुवात झालीच नाही आणखीन, इकून चालू आहे. आणि ते पात्रवाडीमध्ये एवढे गुंतलेले हात की 2 महिने झाले आज त्याला निघणं झालं नाही. ठीक आहे. आणखीन 0% बोगदा चालू झाला नाही. ठीक आहे. बरं, 1% धरू, जाऊ द्या. 1% बी बोगद्याचं काम चालू झालेलं नाही. सगळं असंच बाकी आहे. ठीक आहे. याच्यातच टाईम गेलेला आहे सगळं हे लेवल करण्या करण्यात. हे बघा राव. आणि आता हे दिसायलेलं ट्रकवाला जेवढा बी मटेरियल आहे पूर्ण खाली करायचा आहे टोटली. चला, दुसरा व्हिडिओ पाहूया दुसरीकडे, नवीन लोकेशन सापडते का आणि VM ॲपद्वारे एडिटिंग करूया. आज रिकामे आहो मामा, काही काम नाही, त्याच्यामुळं आलो आता आम्ही आमच्या भागामध्ये, शिळोणा भाग. हे बघा राव, शिळोणा भाग. हे लेकरं भेटले मला चार पाच, हे ओळखतात मला, मी हमेशा येतो तिथून. चल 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 चल. हे बाई, येईना झाले आता बॉम्बला. आताच पळत आले बाई, गाडी पाहिले की भिंगरी पळत आले. ते येऊन बसले इथं सावलीला. हा का ना? हे बघा. हे बघा, गाडी खाली येऊन बसलेला आहे. दिसायला का? नाही दिसायला. ए टुरा, टुरा, जा आराम करा, पळा बरं. सॉरी पळा बेस. तर मंडळी, आताचा बोगदा पाहिला आपण अर्धा पलीकडल्या साईडला, आता अलीकडला बाजू बघा. काहीच माहीत नाही इकडं काही, इकडं माळला बी काही माहीत नाही की पलीकडं काही व्हायला का बा म्हणून. आणि आपला कालचा मुर्गी फार्मचा आहे कारभार. चला, इकडं आलो मग. वायर पुरला का आपला जनरेटरचा? जमलं पद्धतशीर? हो का? आज मै तूर काढायला काय की म्हणूनच मला वावरात बोलवायला ते आज.
हा, हे मग वावर दाखवू का मामा शेत? कुठं आहे, कुठं आहे, कुठं आहे, कुठं आहे? मला उजेडात काही दिसन झालं हो, अंदाजच काढायला मी काय काय कुठं काय आहे. जाऊ द्या. अ मामा, आपला बारका जनरेटर काम पडला की नाही?
नाही ना.
मागं आणला होता ते पाहिला असेल ना?
ते नाही फिरलं का?
ग्राइंडर फिरला असेल.
ग्राइंडर चाललं.
हे थोडं चालणार आहे त्याच्यावर.
हा, हो, ठेवा.
बाबू, भूक लागली का? भाकर आई जवळच आहे, तर काही टेन्शन नाही आता.
व्हिडिओ चालू आहेत का?
हो.
लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आमच्या मामाला सुप्रसिद्ध करून टाका. माणूस लय मनाचा चांगला.
कालचा व्हिडिओ पाहिला की नाही?
एक नंबर पाहिला.
यूट्यूबला?
हो.
तर असंच पाच पाच जाऊया आपण आता पाथरवाडी, नंतर जाऊया घरी. चला. बाबू कुठं आहे? हे बाबू. चला, आता तिसऱ्या भागामध्ये तुम्हाला एक छोटासा मोठासा मेजर प्रॉब्लेम दाखवतो. शिळोणा गावातील रेल्वे स्टेशनचा भाग विमानतळासारखा आहे मामा. दोन तीन सुरू. पहा मामा, जागा किती एकर आहे? 10 एक एकर असेल मामा. 10 एकरहून जास्त आहे मामा प्लॉट. हे बघा ना, ठीक आहे, सेंटरमध्ये उभा. आणि हे आहे पाथरवाडीची बाउंड्री. दिसलं का मामा? एवढी जागा आहे स्टेशनची, पण एवढी जागा काहाला आहे, मेरे क्या मालूम यार, देखेंगे. भाग तिसरा, चौथा, पाचवा, सहावा कोणता आहे मला माहित नाही. भाग तुम्ही पाहता आणि तुम्हीच लक्ष ठेवा मामा. तर आता हे बघा, आता काढला होता आपण इथला व्हिडिओ. ते दिसायली राव पाथरवाडी. त्याच्यानंतर हे गेलो आपण, हे आहे शिळोणा आणि हे आहे आपला स्टेशन, हे समोरचा, हे स्टेशनचा भाग, हे भाग आहे स्टेशनचा आणि हे आहे शिळोणा गाव. ये है शिलोना भैया. कुठं आहे कोणी काही दिसून झाले मला. ठीक आहे. काम चालू आहे इकडं.
कतरा कतरा खिस खिसन काढ रोज रे। हा? नुसता डिझेल बाळरो, एक ब्लास्टिंग करना केरो पकडत काय। दात पाडत करू। हा खेळत बसला राजा। कैसा लगा हमारा झूम? चला, समोर आणखीन एखादं पॉइंट भेटते का पाहूया. झूम कसा वाटला मंडळी? चला, बाय बाय.